काय ह्या वेळेस काय दावणीला काय पण नवीन काय बघायला भेटते? गेल्या वेळेस म्हशी भेटल्या होत्या.
ह्या वेळेला नवीन नाही, पण आता वासरं आहे ती बघा, 4-5 कालवडी आहेत बारकी.
कारवाडच. बर, म्हणजे नेमका तुम्ही कॉम्बो काय करताय कळना.
म्हशी काय ह्या आठवड्यात मिळेल हा.
नेमका कॉम्बो काय करताय हेच कळना झाले.
आता कोंबड्या सुद्धा व्यापार करायची बारी आली आमच्यावर.
<laughs> म्हणजे एवढं वाईट दिवस.
<laughs> वाईट दिवस तर त्याला आले ते, आता काय करायचं.
बर,
हा,
किती किती काय येईन कारवाड आहे ते आज?
आज 3 गाय ते झालेल्या, एक पार्टी आहे, कारवाड एक 4 आहे.
हा हा, बर, म्हणजे आज सगळं मिक्सच करून आणले म्हणा.
हा हा हा, मिक्स आहे, मिक्स आहे, मिक्स आहे, मिक्स आहे.
आज सगळं मिक्सच आहे. काय शेतकरी कुठलाही दावणीला उद्या माहेरी जात नाही म्हणा आज.
काय माघारी जात नाही, दिल्या कालवड आता येते येते ती.
नाही येत होते तर का दावणीला? हा.
हा, पण हालचाल कमीच आहे की आता.
बर, काय आजचं कसं आहे मार्केट?
आता शांतच आहे मार्केट, शांत आहे. एक झालंय, चांगली गाय बाजारात आता कमी आहे आणि शेतकऱ्याला चांगली गाय असायला पाहिजे असं वाटतंय आणि ती कमीच पाहिजे.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
घ्यायला बाजारात कमीच पाहिजे आणि घरी जर शेतकऱ्याकडे गेलं तर त्याला महाग विकली पाहिजे. असं दोन्ही अर्थी शेतकऱ्याची डोलकी वाजायला लागली आहे.
हा,
त्यामुळं आता व्यापार करणं अवघड झाले. बाजारात आलं तर शेतकऱ्याला गाय कमीच पाहिजे
बर,
घरी गेलं तर देत नाही.
आणि त्याच शेतकऱ्याची गाय विकायला ज्यावेळेस असती, आम्ही तिकडे गेलो तर त्यांना वाटतं की आता ती जास्त पैशाने विकली पाहिजे.
हा,
लाखांनी 1.25 लाखांनी घेतलेले शेतकऱ्यांनी गे आणि आता 40 आणि 50 हजारांनी द्यायला नको वाटते ना.
हा, ही दोन्हीचा फरक झाला आता सध्या.
बरोबर आहे.
त्यामुळं आता अडचण अशी झाली की घरी गेलं तर माल मिळत नाही आणि बाजारात आलं तर विका.
पण शेतकऱ्याच्या आनंदाची गोष्ट झाली की काल परवा सरकारनं 2 रुपये अजून अनुदान वाढवले की.
2 रुपये अनुदान वाढवलंय, पण ही खाजगी दूध संघ अजून 2 रुपयाने रिवर्स टाकतेले बघा आणि तिथंच आणून ठेवतेले. कारण दुधाचा अनुदानात नाही दर वाढाय पाहिजे, दुधाच्या दरात वाढवायला पाहिजे.
बर, नाही अनुदान किती जरी वाढलं तरी त्याचा काय फायदा नाही.
अनुदानावर शेतकरी पळत नाही.
शेतकऱ्याच्या हातात पडत नाही.
शेतकऱ्याचं काय झालंय, शेतकरी म्हणतोय आता इलेक्शन जवळ आले, तोंडावर आले, काय ह्या सरकारला आपलं सत्तेत राहायचंय म्हणून ती दरवाढी करते ती किंवा हे अनुदान देतील तात्पुरत्या स्वरूपात, पुढचं काय.
बर
त्यामुळं शेतकऱ्यांचा विश्वास अनुदानावर नाही. ओरिजिनल दरवाढ जर झाली तर 100% शेतकरी आज बाजारात आलेला दिसला असता.
बर, बरोबर आहे.
हा, म्हणजे दर वाढवणं गरजेचं आहे. मग तुम्ही त्या पावडरीला अनुदान द्या, नाहीतर तुमच्या त्या बटरला अनुदान द्या, ते तिकडंच द्या.
हं. बर
सर्वसामान्य शेतकऱ्याला 35 रुपये कमीत कमीतला दर बांधून दिला पाहिजे.
बर, म्हणजे
मग 35 रुपये दर संघाचा बांधला का मग ती हमी झाली बघा.
हा हा,
मग खऱ्या अर्थानं बाजार व्यवस्थित राहतो.
शासनाने संघालाच अनुदान द्यायला पाहिजे.
बर
संघाला अनुदान दिलं तर संघ बरोबर शेतकऱ्यांना बांधून रेट देईल.
बर बर,
बरोबर का?
आणि आता परिस्थिती अशीच झाली वास्तवमध्ये.
ते अनुदानचा पण हप्ता बाबा काही म्हणजे टप्प्याटप्प्याने येत नाही ना, अडकत राहत आहे अनुदान पण.
आणि माझी एक विनंती आहे, ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दूध उत्पादक म्हणजे दूध संस्था मोठी सोनाई, आणि ही सोनाई इतर संघवाल्याला काय दर देऊ देत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
शेतकऱ्याने सोनाईला दूध घातलं नाही पाहिजे.
बरोबर, महत्वाचा प्रश्न.
सोनायला म्हणून दूध घालू नये बघा, तर दुधाचं संतुलन व्यवस्थित राहील.
बरोबर आहे.
आता शॉर्टेज असताना सुद्धा जर दुधाला दरवाढ नसेल तर अनुदानावर नाही हो विश्वास ठेवून चालत, कारण अनुदान सरकारचं आता गेल्या मागटल्या ह्याच्यातलं बी आताशिक सुटले आणि आता ह्याच्यात बी आले ह्या आठवड्यातलं 3 अनुदान आता साधारणतः जमा झाले त्या.
त्याला पण वाऱ्या घालावं लागते त्या.
हम्म.
पण ही सगळं प्रक्रिया करायसाठी सुद्धा मंत्रालयात एक हेलपाटा घालून आलो या.
बर, म्हणजे तुम्ही वैयक्तिक गेला होता मंत्रालयात?
वैयक्तिक जाऊन अनुदानाचं पत्र देऊन उपमुख्यमंत्र्याची भेट घेऊन त्यांना एक पत्र दिलंय.
उपमुख्यमंत्र्याची भेट घेऊन
बर.
त्यांनी 246 कोटी रुपये अनुदान तातडीनं वर्ग केलं. त्यामुळं आता ह्या 4-5 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर एक 3 हप्ता जवळपास नवीन मधलं आणि पाठीमागातलं 2 असं 5 हप्ता जवळपास जमा झाले ते अनुदानाचं.
हो, झालं ते कारण आता आहे.
हा, आणि त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी 2 रुपये वाढवलं. पण ती आमचं मत होतं की 2 रुपये अनुदान वाढवू नका, संघाला तंबी देऊन संघाचा दरात वाढ झाली पाहिजे.
हा हा. बर. हम्म.
म्हणजे कुठलाही संघ असू द्या, ते संघातनं दुधाचं दर वाढणं गरजेचं आहे, तेव्हा शेतकऱ्याला विश्वास बसतो.
बर.
नाहीतर या अनुदानावर विश्वास बसत नाही. तात्पुरत्या स्वरूपात आहे हीच असं म्हणजे ह्या गोष्टीमुळे ते थोडं शेतकरी चिंतेतच आहे. कारण दरानं गाय घेतली तर विकताना तुम्हाला सांगतो कमी नाही विकावं लागते आपण.
इकडनं
बरोबर आहे.
हा, दर वाढले की दर गाय गुरांचं बी दर वाढतात.
हम्म.
आणि दुसरं असं झालंय की एवढं दुधाचं दर असं मंदीत असताना पशुखाद्य मात्र हे भयानक वाढले. बघा, 2200-2300 रुपयाला सरकी झाली आहे, 2400, 2500, 2600 रुपयाच्या आसपास खपरी पेंड झाली आहे.
झाली. खपरी झाली.
आणि 1700 1750 रुपयाला इंग्रजी 50 किलो म्हणजे 3500 रुपये ती क्विंटल झालं.
1700 1750 रुपये पेंड आहे.
बरोबर आहे.
काय म्हणजे 35-36 रुपये क्विंटलनं तुम्हाला सांगू म्हणजे 35-36 रुपये किलोनं गोळी पेंड घालावं लागते.
दुधाचा रेट कमी करून सुद्धा खाद्याचं पेंड कमी नाही.
आणि त्याच्या सगळ्याच्या ह्याच्यात जर हिशोब काढला तर त्या मानानं दुधाचा दर अजिबात
बरोबर आहे.
सध्याला. म्हणून शेतकरी आता बेरीज करतोय काय, वैरण फुकाटची आहे, कष्ट करतोय तरी बी त्याला पैसे राहणार.
बरोबर आहे.
याचं कारण काय की पशुखाद्याचे जे वाढले आणि सरकारनं मध्ये काय सांगितलं होतं की बाबा 12% 15% पशुखाद्य सुद्धा कमी करायचं, पण ती जी आर नुसता गाजराची पुंगीच झाली बा,
हा. बरोबर आहे की ते GR आला पण काय पशुखाद्याचा दर कमी झाला नाही.
गाजराची पुंगीच झाली होती, त्या जी आरची गाजराची पुंगीच झाली. पशुखाद्यात रुपयाचा सुद्धा फरक पडला, उलट वाढलं 300 रुपयाने, 1400चं पोतं 1700लाच झालं.
बरोबर आहे.
हा, आणि यामुळं कसं झालंय की परवडना गेला धंदा लोकांना, अशी परिस्थिती आहे सध्या.
आणि हा.
वैरण आहे, सगळं आहे, पण शेतकऱ्याला पशुखाद्याच्या दरात थोडीशी कपात झाली पाहिजे, तेव्हा कुठं तरी 2 रुपये राहतात.
म्हणजे तुमचं वैयक्तिक मत आहे म्हणताय का तुम्ही? म्हणजे असं आता प्रत्येक त्या गोट्यावर जाताय म्हणजे.
मी ऐका की मी व्यापारी पहिल्या व्यापाराच्या अनुषंगाने मी बोलतच नाही, का तर मी एक गोटाधारकच आहे.
हां. बरोबर.
माझ्याकडे आज 40-45 म्हणजे घरी दूध पिळायला गाई आहे.
बर.
म्हणजे मी दूध उत्पादक म्हणूनच तुम्हाला मुलाखत देतो, व्यापारी म्हणून नाही.
बर बर.
म्हणजे व्यापारी म्हणूनची मुलाखत बाजूला ठेवा.
हां हां.
धंदा आता कसा आहे, पिकल तसं विकणार आहे,
जे शेतकऱ्याची
बरोबर आहे.
जे काय होईल ते आहे.
अडचण आहे तीच मांडतात.
पण वास्तव काय आहे की मी एक पहिला शेतकरी आहे अगोदर, नंतर मी व्यापारी आहे.
हां. नाही, तुम्ही मगाशी मुद्दा मांडला की बाबा सोनाई दूध डेअरी जे आहे ते दर वाढवू देत नाही ते, मग ती मला काय म्हणायचं आहे.
आता ऐका, साधा एक एक एवढ्यातल्या एवढ्यातच आपण सगळी महाराष्ट्रात राहतोय.
हा. बरोबर आहे.
हा, आपण सगळी महाराष्ट्रात राहतोय. कोल्हापूरला 35 रुपये आज दर आहे आणि अनुदान 5 रुपये, 40 रुपये पडते.
हाय की.
फक्त आपल्या सोलापूर
पडतंय की.
कोल्हापूर जिल्हा, सोलापूर आणि कोल्हापूरची जवळपास मध्ये फक्त सांगलीची बाउंड्री आहे
जिल्ह्यातच दुधाचा रेट कमी आहे.
हो, तेवढीच बाउंड्री आहे.
का? सांगलीला बी दर आहे, कोल्हापूरला दर आहे, गोकुळ डेअरीचा दर आहे, त्या ह्याचा आहे, दुसरी कोणची डेअरी तिथली नाही, चितळे
हाय की.
वारणा.
नाही, वारणेला आहे.
वारणा जो संघ आहे.
सगळ्याच म्हणजे जे कोल्हापूरच्या डेअरी आहेत त्या त्या संघात आज बी 32-33 आणि प्लस 5 रुपये अनुदान, म्हणजे 37-38 रुपये तिथं आहे.
हा हा. हो. नाही, गोकुळला 40-42 पर्यंत दर जातोय आज कोल्हापूर साईडला.
हा, आणि मग आता
कोल्हापूरला जातोय म्हणल्यावर आपल्या सोलापुरात का होत नाही मग?
आपण काय बिहारला आहे काय? मग सोलापूर जिल्हा म्हणजे बिहार आहे का किंवा इतर भागातला?
असं काही लय अंतर पण नाही ना.
इकडे हे अंतर नाही, काय नाही. दूध सगळ्याचं तर महाराष्ट्रातनं देशातच कुठं तर जात असेल ना.
हो, बरोबर आहे की आता.
मग ह्याची विक्री मग हिथंच का दाबलं जाते?
हा.
त्याच क्वालिटीचं दूध कोल्हापूरला.
मग हे काय झालंय, ही संघ सगळं जे आहे ना, ह्या संघवाल्यांना बी पाठीशी घालणारी नेते मंडळी मोठी मोठी आहे ती, ह्यांचं त्यात शेअर्स आहेत, त्यामुळे ही दाबून एकानं पुरायचं एकानं उकरायचं अशा परिस्थितीत चाललंय सध्या.
हम्म. बर बर, म्हणजे तू कर रडल्याने मी करतो मारल्याने चाललाय कार्यक्रम.
हा हा हा, फक्त असं आहे, शासनाचं अनुदान लाटून घेणं हे केलं. ज्यावेळेस शासनानं डायरेक्ट शेतकऱ्याला अनुदान चालू केलं का, त्यावेळेला संघवाल्याच्या खऱ्या अर्थानं मिरची लागली.
हा हा.
का तर त्यांना जे काय गोलमाल करून पैसे मिळायचं ते थोडंसं थांबलं.
बर. हम्म, हम्म.
ह्यामुळं पण शेतकऱ्याच्या खात्यावर वेळच्या वेळेला अनुदान येणं, त्यामुळं त्याला शेतकऱ्याला गॅरंटी नाही
बरोबर आहे, महिना दोन दोन महिने अनुदान मस्टरचं पडत नाही.
पडत नाही. आणि हीच संघानं जर भाव डायरेक्ट दिला तर डायरेक्ट शेतकऱ्याचं कसं होतं, रुपयाला 2 रुपये हातात पडतात, रुपया 1.5 रुपया तर हातात एकदम येतोय एक रकमी, ते कुठेतरी काम होतंय.
बरोबर.
म्हणून एक रकमी पैसे येणं महत्वाचं आहे शेतकऱ्याला अनुदानापेक्षा.
हम्म. बरोबर आहे तुमचं.
मग हे 2 रुपये वाढवण्यापेक्षा 2 रुपये असा दर वाढवायला पाहिजे होता.
हम्म, म्हणजे 28 जर 30 केला असता तर ते शेतकऱ्याच्या एकदम फायदा झाला असतं.
सांगा का 30 रुपये केला असता. अहो 30चे कंपल्सरी 30 रुपये दिला पाहिजे म्हणून शासनाचा GR आहे.
हाय की.
हा, 30 रुपये दिला पाहिजे कंपल्सरी शेतकऱ्याला 3 5 8 5.
होय.
मग 28 का?
मग ती काय इकडे रिवर्स परत चालू आहे ना.
हा, हीच माझं म्हणण्याचा उद्देश आहे काय,
2 रुपये इकडून अनुदान द्यायचं आणि इकडं 2 रुपये कमी करायचं.
हम्म.
आता तिकडं 2 रुपये शासनानं वाढवला का, ही 26 रुपये करते 1 तारखेपासून.
वाढवलं इकडं 2 रुपये कमी केलं.
बघा नाही केलं तर माझं वाक्य लिहून ठेवा.
हम्म.
आणि मग म्हणून माझं म्हणणं आहे की ह्या सोनाईवाल्याला दूध घालणार, सोनाईचं दूध बंद करा गाड्या. आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही जर गोकुळ एवढा दर मिळाला तर माझं नाव फिरवून.
नाही, पण आता शेतकऱ्यांनी काय आता फुल चेअर.
मग ते संघवाल्यांना बी काय झाले, सगळ्याला दाबले या सोनाईला, उचली बिचली देऊन का नाही सगळी जाम केली ती.
हा हा
हे
हा, ते पण
असं आहे.
सोनाईचंच म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, हे दुसरं सोनाईचंच ब्रँड आहे ना सगळं.
ह्या दुधातला खरा भ्रष्टाचारी सोनाई संघ आहे,
हम्म. कारण आता शेतकऱ्याच्या हातात पण सोनाईला दूध वाढायचं का नाही हे आता राहिलेलं नाही, कारण चेअरमन लोकांनी वरण आवाजा सभा उचले आणलं ते.
राहिलं नाही. म्हणूनच म्हणजे आता विषय तो आहे सगळं खरे, दूध सोनाईला वाढायचं का नाही वाढायचं शेतकऱ्याच्या हातात राहिलं नाही.
हा. हम्म.
पण शेतकऱ्यांनीच आता संघवाल्याला म्हणलं पाहिजे अजून आम्हाला 2 रुपये कमी मिळू दे, पण दुसऱ्या संघाला दूध चालू करा.
हा, मग ते चेअरमन विरुद्ध आपण बंड करू शकतोय.
मग ही कुठंतरी ती हा असं थोडंसं झाला पाहिजे उठाव आता, तरच कुठंतरी सोनाईला बी जागी येईल आणि ती रेट द्यायला बघेल.
हम्म.
नाही जर आता सध्याला खरं शासनानं लक्ष सोनाईकडे दिलं पाहिजे.
हम्म.
सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी संघ कोण असेल तर सोनाई आहे.
बर.
तुम्ही त्याच्यावर छापा पडला पाहिजे खरा.
बरोबर. नाही, सोनाईचं पहिल्यांदा ताळेबंद केलं तर.
आयकरनं आयकर विभाग झोपलंय, आयकर ईडी बिडी दुसरीकडेच लागली या पुढाऱ्यांच्या मागं.
हम्म.
आयकर विभाग ही सोनाईच्या मागं लागला पाहिजे, मग तेव्हा शेतकऱ्याला न्याय मिळेल बघा खरा.
हम्म.
किती भेसळ आहे सोनाईची ती बी लक्षात घ्या. कारण सगळ्यांचं अनुदान वेळेत जमा होते, सोनाईचं होत नाही का तर त्या भेसळीच्या नावाखाली कुठल्या शेतकऱ्यांनावर किती टाकायचं दूध हे अजून त्यांना अंदाज येणार. त्याच्यामुळं सोनाईचा शेतकऱ्यातला आता 572 माढा तालुक्यातला आणि करमाळा तालुक्यातला 572 शेतकरी आम्ही आव्हान केल्यानंतर 572 शेतकरी वंचित निघाला. आणि अजून बी रोज फोन येतात आहे.
बर.
माझ्या हिशोबानं 1,500-2 हजाराच्या वर शेतकरी आता पतोर गेला असं हे पाठीमागडलं सुद्धा नाही.
हम्म. म्हणजे अजून त्यांना अनुदान पहिल्यापासून आलंच नाही.
हा, कालच आता होळे गावात गेलो तुम्ही काय गेला तर अख्ख्या एका दूध संस्थेचं लवळमधल्या 1 रुपया सुद्धा आला नाही.
हा.
जवळजवळ 400-450 सभासद आहेत
बर, मग पहिल्यापासून एकदाही अनुदान आलं नाही.
एकदा सुद्धा अनुदान आलं नाही.
1 रुपया सुद्धा जमा झालेला नाही त्यांना.
आणि त्यांचं दूध कोणाला आहे म्हणून विचारलं तर ती म्हणली सोनाईला.
हम्म.
मग माझं म्हणण्याचा उद्देश काय, मी सोनाईवर आज जे बोलतोय त्याचं कारण काय, त्याचं माझं वैर नाही, फक्त संघाच्या भ्रष्टाचारामुळं शेतकरी भरडायला लागला
हम्म. बरोबर आहे. म्हणजे जे संघाचा जे काय भ्रष्टाचार आहे त्याचं शेतकऱ्यावर तोटा व्हायला लागलं, ते शेतकरी अडचणीत यायला लागला त्यामुळे.
त्याला. हा खरोखर आलाय.
हम्म.
कारण तेच बघा, त्यांनाच वैस हे केलं का की त्यांनाच वाहतूक कमी करायची, त्यांनाच चेअरमनचं कमिशन बी कमी करायचं, आणि पुन्हा रिवर्सला बी पैसे. इकडे शासनानं आता 2 रुपये वाढवले का, आता रिवर्सला आणखीन फरक काढणार, ते इकडं 26च पडला पाहिजे.
हा.
म्हणजे एकूण 30-32 रुपयाच्या वर शेतकऱ्याला काय हातात पडू द्यायचं धोरण नाही.
बरोबर आहे की. जर इकडं रेट वाढला.
बघा 1 तारखेपोतर आता लय सांगत नाही, 1 तारखेपोतर त्या 2 रुपयाचा काढता ही वसूल करते ती उपर.
हम्म.
ठीक आहे, आता पहिलं 50 पैसे रिवर्स होता, आता 60-65 पैसे करणार.
मग त्याला पर्यायी संघ दुसरा नाही किंवा त्याला धाडसानं कोणी सगळी यांची लगी युनियन होते.
हा,
आता हेरिटेज बिरिटेज आपल्यात येते ती, त्यांना दर द्यायला परवडतोय, ह्यांना का नाही परवडत?
बरोबर आहे. हा.
बाहेरच्या संस्था येतात, मग त्यांना सुद्धा त्यांच्यावर दबाव टाकून ही संघ
त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकला जातो ना, त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकला जातो.
हम्म.
ह्यांच्याच लेवलला आणतात.
एखादी संस्था दूध संघ जर रेट जास्त देत असेल तर त्यांच्यावर सुद्धा हा दबाव टाकू शकते.
हम्म. आता आपल्यात जे अमूलची किंवा डोडलाची ती दूध डेअरी आहे त्या ती म्हशीला 60-65 न रेट द्यायला चालू आहे सध्या.
अहो म्हशीच्या दुधाचं आता ह्या सरकारनं काय केलं, सगळ्यात खायच्या लायकीचं दूध म्हणलं तर म्हशीचं.
म्हशीचं.
जर्शीला अनुदान वाढवलं आणि म्हशीला काय केलं? म्हशीचं काहीच केलं नाही.
बरोबर आहे.
म्हणजे ही बी काय करते ती माहिती आहे का, ज्याला अनुदान पाहिजे, म्हशीचं दूध बी दूधच आहे ना, म्हशीच्या दुधाला बी वाढवलंच पाहिजे ना.
बरोबर आहे. होय, आणि जर्शीपेक्षा म्हशी या दुधाची गुणवत्ता चांगली आहे.
हा, नैसर्गिक दूध कुठलं तर म्हशीचंच.
बरोबर आहे.
म्हणजे तिला साधं जरी खाद्य घातलं तर ती चरून दूध देते आहे.
बरोबर आहे.
12 वनस्पत्या खाऊन दूध देणारी म्हशीच आहे. चरताना कुठल्याही गावात तिच्या तोंडात जाते, ती हेच म्हणून नाही.
होय.
मग ती सगळं तिचं दूध उरतं नैसर्गिक आहे. ह्याला ठराविकच खाद्य घालावं लागते की जर्शीला. ह्याला मात्र ह्या दुधाला 5 रुपयाचं 7 रुपये झालं आणि त्याचं का वाढवलं नाही, त्याचं बी वाढवायला पाहिजे ना.
बरोबर आहे. नाही, आता जे तुम्ही सांगितलं का नाही की बाबा सोनाई कशा प्रकारे शेतकऱ्याला अडचणीत आणते, ते एकंदरीत विचार केला तर तुमचं मत मला तरी वैयक्तिक पटायला लागलंय.
माझं मत नाही, तुम्ही सर्वसामान्य नाही आता ऐका, जेवढं बी अनुदान थकीत आहे का तुम्ही आता ह्या माध्यमातून कमेंटमध्ये घ्या.
सर्व शेतकऱ्याचं मत आहे,
अजून बी सोमवारी ज्यांचं अनुदान राहिले त्यांची मीटिंग आहे मुंबईला सोमवारी.
हम्म.
मग अजून बी शेतकऱ्यांना विनंती करतो की तुमच्याच कमेंटमध्ये त्यांनी सांगू द्या की ज्यांचे ज्यांचं राहिले, नाहीतर माझा नंबर देतो, त्यांनी त्याची कागदपत्र डाउनलोड करून आम्हाला व्हॉट्सअप करू द्या, आम्ही मार्गी लावतो त्यांच्या अनुदानाचं. पण कमीत कमी ह्या माढा आणि करमाळा तालुक्याचा शेतकरी अजून बी कमीत कमी 3-4 हजार शेतकरी वंचितच निघला पाहिजे.
बरोबर.
आणि ती शेतकऱ्याला विचारायचं दूध कोणाला घालते, त्याचं दूध सोनायलाच असतं.
बरोबर.
बाकीच्या संघाचं दुधूचं लगेचच्या लगेच तातडीनं फिडिंग झालेलं आहे, लगेच तातडीनं त्यांचं ऑनलाईन आहे सगळं, त्यांची त्यांना लगेच खटाक जमा होते. मग ह्यांचं बी ऑनलाईन आहे म्हणते ते, मग तुमचं जमा व्हायला काय अडचण येते, ते ही प्रश्न आहे. म्हणून माझं मत आहे की सोनाई टार्गेट करण्याचा उद्देश काय की आज सगळ्या जे शेतकरी वंचित आहे ती सोनाईच आहे,
बरोबर आहे.
बाकीच्या संघाचं सगळ्या जमा झालेलं आहे. मग सोनाईनं का केलं नाही फिडिंग, काय अडचणी आल्या त्या सोनाईला एवढ्या, ह्याच्यासाठी सोनाई टार्गेट.
नाही नाही, तुमचं मत बरोबर आहे बरं का अण्णा, कारण माझा पण वैयक्तिक घरी गोठा आहे आणि मी ज्या चेअरमनला दूध वाढतोय तो चेअरमन पुढे सोनाईला दूध वाढतोय.
हा,
माझंच 2 महिन्याचं अजून अनुदान आलं नाही.
मग ह्याच्यावरनं म्हणजे ह्याच्यावरनं म्हणायचं काय की सोनाईचं फिडिंग का नाही?
प्रत्येकाची तीच बोंब आहे.
हम्म.
तुमचं मान्य आहे की तुमचं सगळं ऑनलाईन दूध घेताय का नाही तुम्ही प्रत्येक संस्थेला, तुमच्याकडे आज पेमेंट ऑनलाईन आहे का नाही, मग तुम्हाला वेळ का लागतोय फिडिंगला?
बरोबर आहे. हा, पेमेंट ऑनलाईन आहे.
अनुदान का ऑनलाईन होत नाही, काय अडचण आहे?
बरोबर आहे की.
ऑनलाईन अडचण म्हणजे अडचण शेतकरी दूधवाले शेतकऱ्याला पावती मिळते.
बरोबर आहे.
तुमचा दर किती आहे त्या दिवशीचा दर तुम्हाला त्या दिवशीच कळतोय.
बरोबर आहे.
पण अनुदान कुठलं कुठपर्यंत आलं हे अजून शेतकऱ्याला माहित नाही.
नाही नाही. आता अनुदान जमा झालं का नाही, पहिल्यांदा स्टेटस चेअरमनचा असतो.
हां
आमचं 1 ते 10 जुलै परत ऑगस्ट ह्याचं अनुदान जमा झालं.
हां
मग हे आता किती महिन्यापूर्वीचं जमा झालं?
कुठून आलं ते शेतकऱ्याला कळत नाही, किती तारखेपर्यंत आलं हे समजत नाही.
हम्म.
आणि दूध उत्पादक चेअरमन हा कधीच कोणाला सांगत नाही.
बरोबर आहे.
हे सगळ्या झाकून सगळं काम चाललंय त्यांचं.
हो, बरोबर आहे.
ह्याला कोणी वाली नाही राहिला नाही, शेतकऱ्याचा वाली कुणीच नाही.
हम्म. म्हणजे शेतकऱ्याने आपल्याच फक्त इथं एकी युनियन काय असेल ते केलं पाहिजे.
चेअरमन लोकांची आणि ह्या दूध पुढाऱ्याची फक्त एकच आहे की शेतकरी कामाला ठेवलेत त्यांनी.
शेतकऱ्याची एक होत नाही म्हणून तर ही बोंब आहे ना.
हम्म.
त्या गायची पालनपोषण करणे, त्याला खाया घालणे, दूध वाढणे, काय न घेणे हातात, तिच्या हातात काहीच राहत नाही.
हम्म. बरोबर आहे.
हां,
बाजार पडण्याची कारण
हीच कारण आहे बाजार पडण्याची.
म्हणजे आम्ही एवढा आबतोय, एवढं करतोय, तरी आमच्या हाती फक्त दोपाटणच आहे.
झोपाटणं
त्यापेक्षा नाही केला ती व्यवसाय बरा.
सोडा येत नाही. हे जनावर आहे, ह्याला सांगता येत नाही,
काय झालंय, सगळ्यात झटणारा झटावं लागतंय कशाला तर गुराला.
बरोबर आहे.
आज आता पाऊस चालू आहे, चिखल गुडघे आहेत काय, एक दिवस ह्याला चारा नाही काढून टाकला तर चालतो का?
आहे की नाही, टाकावंच लागतंय.
तिथं म्हणायला येतंय का की माझ्या पायात दसकाट गुटले आज, माझ्या पायाला चिखल्या उठले ते, जखमा झाल्या ते, नाही.
नाही.
तिथं जावंच लागतंय, ती वैरण काढून आणावे लागते, त्या गुराला टाकावं लागते. मग इतकं कष्टाचं काम आहे, मग त्या कष्टाला कुठंतरी थोडं तरी न्याय मिळायला पाहिजे.
हम्म.
तसा मिळत नाही.
त्याच्यामुळं आता का नाही वारी होस्तोर तर बाजार उचलत नाही.
हम्म.
कार्तिक वारी ज्यावेळेस माघारी फिरल त्यावेळेस चिखल संपतोय, सगळं संपतोय. मग तिथून पुढं दुधाचा बी शॉर्टेज जाणवल का तर आता सध्याला चांगली गाई सगळी दाबून ठेवली आहे शेतकऱ्यानं, आता गाई विकत नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आता तुम्ही बाजारात बघा, क्वालिटीची गाई तुम्हाला बघायला मिळणार आहे.
नाही, क्वालिटी नाही आलेल्या कोणा जे पार्ट्या किंवा खराब अशा जात.
हां हां, आणि क्वालिटीची गाई ज्याला घ्यायची त्याला गाई आता फिरून सुद्धा कोण द्यायला तयार नाही.
हम्म.
का तर ते घरी जरी गेला शेतकरी त्या शेतकऱ्याच्या तर ते नीट बोलत नाही.
हम्म.
जी क्वालिटीच्या गाईला किंमत कमी सांगत नाही ती, आणि घरी गेला तरी कमी ती देत नाही ती.
बरोबर.
त्यामुळं आता क्वालिटीच्या गाईचा मार्केट संपलंय, त्यामुळं मार्केटमध्ये शेतकरी गाई काय चांगली आणत नाही.
क्वालिटीची काही बाजारात बी येत
हम्म.
मग अशा डबड्या सुबड्या गायावर काय शेतकरी गाय घेत नाही, त्यामुळं बाजारात गिराईक आता अजिबात नाही.
हम्म. म्हणजे शेतकऱ्यांनी एकंदरीत जे आता त्यांचा अनुदानाचा असू द्या किंवा दुधाराचा असू द्या, त्याच्यावरती बारीक विचार करून ती एकी केली पाहिजे. असं सगळ्या जिल्ह्याची नाही एकी होऊ द्या, गावातनं 5-10 5-10 जरी शेतकऱ्यांनी एकी करून असं तालुक्या वाईज जरी एकी केली तरी काहीतरी शेतकऱ्याचा फायदा होईल.
विचारणा तरी करावी का बाबा आमचं अनुदान नाही आहे, तुझ्याकडं दूध आहे आमचं, का अनुदान नाही, नाही तर तू पदर न दे, तुला तिथं दूध घालायचंय ना, तू चेअरमन पदरनं आमचं अनुदान जमा कर, तुझं कावा घ्यायचंय तवा घे त्यांच्याकडे.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
हे सांगायलाच जे चेअरमन दूधवाल्यांना तंगीत गेलं, बाकीच्या सगळ्यांचं आलंय, आपलं का नाही. ही जेव्हा आपण चेअरमनला म्हणू ना तू दे आम्हाला पदर, तुझ्याकडनं काय चुकलंय का, डाटा चुकलाय का काय,
बरोबर आहे. बरोबर आहे.
राटा उरलाय.
मग तू सांग. मग ही तंबी दिली पाहिजे आता म्हणजे चेअरमनला.
अनुदान का जमा झालं नाही, कशामुळे जमा झालं नाही, ही संस्था चालकाची जबाबदारी आहे.
बरोबर आहे.
ही संस्था चालकांनी केलं पाहिजे मोर सगळं. शेतकऱ्याला काय आणणार, दूध वाढणार, जाणार, होतंय जमा, नुसतंच म्हणणार होतंय जमा, पण ह्याचा पाठपुरावा करणे हा संस्था चालकाचं काम आहे ना.
बरोबर आहे. ना आणि प्रत्येक गावामध्ये एक तर अशी डेअरी असते बरं का, त्या डेअरीनं पहिल्यापासून अनुदान टायमिंगला जमा केलेली आहे तीच. अशी एक तरी म्हणजे ती त्या डेअरीचं थोडकंसं संकलन असतं.
मग ते 100% संघ आहे का नाही दुसऱ्या संघाला दूध घालतोय.
हां. हां, मग ती शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे ना, की बाबा ह्या डेअरीचं जमा होतंय आणि आमचं का बरं होईना?
आता आमच्या गावात 3-4 संघ आहेत, 4-5 संस्था दूध गोळा करतात.
हां, हां.
फक्त सोनायला ज्याचं दूध गेले का त्यांचंच माग आहे, बाकी सगळ्यांच रेग्युलर.
हां, हां. मग तीच असं शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे ना, की बाबा ह्या डेअरीचं जमा होतंय आणि आमचं का बरं होईना झालंय?
आता आमच्यात 17 डेरे आहेत एकूण कुर्डूत. आमच्यात सगळ्यात तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे दूध उत्पादकाचं कुर्डू.
कुठलं? कुरडू.
हा, जवळपास 40,000 लिटर संकलन आहे, 40 ते 50,000 दिवसात.
दिवसाचा.
दिवसाचं.
हा, असं एवढं मोठं संकलन असणारं गाव आहे.
हं.
आमच्यात बी असं काय झालंय की 3-4 डेऱ्यांना अजून अनुदानाचा पत्ता नाही, बाकीच्याला आले का त्याच्यातलं चौकशी केली तरी सोनायला दूध घालते.
बरं. हं, हं.
आमचा राग सोनाईवर येण्याचा किंवा त्यांची आमची दुश्मनी नाही, कुठला व्यवहार नाही
बरोबर आहे.
शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला मिळलं पाहिजे.
किंवा काय नाही. फक्त का बाबा तुमच्याकडं का अशी वेळ होती ती महत्वाचा मुद्दा आहे.
हां. नाही, तुमचा प्रश्न एवढाच आहे, की बाबा सोनाईवाले का अनुदान जमा करत नाही ते?
मग एक तर त्यांचा मोठा भ्रष्टाचार आहे, नसल तर मग त्यांना शेतकऱ्यांना वर येऊ द्यायचं,
हं, हं. हे 2 कारणं, 2-3 कारणं असू शकते ती.
शेतकरी मोठा होऊ द्यायचा नाही, एवढं झालं. त्याने असं शेतकऱ्यांनी खितपत पडलं पाहिजे त्यांच्या दावणीला. आणि त्यांचं एक आहे आता की त्यांनी आता पैसे पहिल्यावानी नाही असे ॲडव्हान्स, आता त्यांच्या पतसंस्था काढली त्यांनी, पतसंस्थेतनं ॲडव्हान्स देते, म्हणजे व्याज काय थांबत नाही.
नाही,
बरोबर आहे. हां, तसं केलंय.
त्यांचा कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे.
हा हा,
त्यांनी तसं केलंय. पतसंस्था काढून मॉर्गेज परत उतारे वगैरे काय काय घेते
अहो काका
सातबारावर बोजा
ते.
निलाव करायला लागली शेतकऱ्याच्या
सगळं सगळं येतंय.
हां.
शेमणीचं, ध्यानात घ्या.
म्हणजे थोड्या दिवसात शेतकऱ्याच्या हातात कटर आहे म्हणायचं.
म्हणजे ही थोडं तर विचार केला पाहिजे. मग हा दूध घालायचं का नाही घालायचं हा विषय शेवटी शेतकऱ्याचा आहे. आपण आपली तळमळ सांगतोय, आपण दूध उत्पादक आहे.
बरोबर आहे. नाही, आता तुम्ही तळमळ सांगताय म्हणजे काय ना काय एवढं बोलताय, त्याच्या पाठीमागे पाठपुरावा असणारच आहे, अभ्यास केलेला असणारच आहे.
आम्ही पाठपुरावा म्हणजे आम्ही मंत्रालयात जाऊन अजितदादांना जाऊन मी पत्र वैयक्तिक दिले माझ्या गावासाठी, आणि परत मी गावासाठी पत्र दिलतं, पण त्याचा असा विषय झाला की माढा आणि करमाळा 2 तालुक्याचा तरी त्यांनी लगेच विषय मार्गी लावला.
हां, हां. हां.
आमच्यातलं अनुदान आता मी सांगितलं की आता माझं 3 अनुदान जमा झालं, म्हणजे कुठंतरी थोडा पाठपुरावा केला तर 100% लगे लगे त्याला न्याय मिळतो.
बरं. हं,
ती तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे.
हं.
आता सोमवारी कमिशनर ऑफिसला मीटिंग आहे. अजून बी शेतकऱ्यांना विनंती करतोय व्हिडिओच्या द्वारे की बाबा ज्या लोकांचं अनुदान अजून जमा झालं नाही त्या सर्व शेतकऱ्यांनी माझ्या नंबरला त्यांचं ती कागदपत्र डॉक्युमेंट सगळं जे असेल ते पाठवावं.
हं, हं.
सोमवारच्या मीटिंगमध्ये ती विषय मार्गी लागून जाईल.
हं. कमिशनर ऑफिस मुंबईला.
मुंबईला दूध कमिशनर ऑफिसच्या ह्याला मीटिंग आहे सोमवारी.
हं, म्हणजे मुंबईला. हां,
बऱ्याच आमदार त्या ठिकाणी आता येणार आहेत, का तर ही माढा करमाळाच नुसतं नाही, आता महाराष्ट्रातला विषय आहे टोटल.
हां. बरोबर आहे.
हा, आता जवळपास सगळेच आमदार लोक बऱ्यापैकी आता उद्या सोमवारी हजर राहतील.
हं, हं.
ज्यांच्या ज्यांचा अनुदान जमा नाही ती सर्व शेतकरी जागी झाले.
हं.
त्यामुळे सोमवारच्या मीटिंगला शेतकरी जरी गेली तरी चालते, चेअरमन गेला तरी चालतोय.
बरोबर आहे की.
दूध कमिशन ऑफिसला जावावं, मीटिंग आहे 11 वाजता सोमवारी.
बरोबर.
ज्यांचं ज्यांचं अनुदान जमा नाही त्यांनी बिनधास्त वरळीला ऑफिसला जावं,
शेतकरी मित्रांनो, आता हे ज्या आपले वस्तादांना आहेत त्यांनी त्यांचं जर मत मांडलेलं आहे तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा त्यांचा आता आपण मोबाईल नंबर घेणारच आहे.
नाही तर आमचा संजय राऊत करताल तुम्ही.
<laughs>
जरा शनिवारी हाय मुलाखत माझी.
नाही, संजय राऊत तसं होणार नाही, कारण
तसं नाही, एक भाग सांगतो की लोक म्हणणार राहायला ह्याचं काय रोजच कीर्तन आहे.
नाही नाही, योग्य आहे ना आपण हे कीर्तन योग्य आहे.
नाही कीर्तन असलं तरी हां
कीर्तन आहे की योग्य. मग इंदुरीकर महाराज सगळ्या महाराष्ट्राला ज्ञानच शिकवते, पण त्याचं मनोरंजनच झालं हो. तसं आमचं मनोरंजन होऊ नये, काहीतरी आत्मसात शेतकऱ्यांनी केलं पाहिजे
मनोरंजन.
हां, म्हणजे जे काय विचार मांडलेलं असतं ते किंवा जे आत्म तळमळीने सांगितलेलं असतं त्यातून काहीतरी घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
किंवा चेअरमन लोकांनी केला पाहिजे. बाळा बाबा तुमचं ज्यांचं अनुदान आहे त्यांनी 100% सोमवारी करा, नाहीतर 7776012776 या माझ्या नंबरला सगळी कागदपत्र व्हॉट्सअप करा. ज्यांचे ज्यांचे तालुका बिलुका टाकून मी सगळ्या प्रिंटा काढून सोमवारी तिथं पोच करतो तुमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या. म्हणजे जिल्ह्याला आवाहन करतो, नुसत्या तालुक्याला नाही, दोन माढा आणि करमाळा नाही, सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या बी शेतकऱ्यांचं अनुदान राहिलं असेल त्यांनी 7776012776 वरती सगळं डॉक्युमेंट तुमचं जे काय अपलोड केलेल्याची प्रिंट आहे आणि तरी पण तुम्हाला अनुदान आलेलं नाही, ती सगळी माझ्याकडे व्हॉट्सअप करावी.
हम्म. हम्म.
मी सगळा डाटा पोच करतो सोमवारी. आमचा एक व्यक्ती प्रतिनिधी तिथं मिटिंगला जाणार आहे, त्याच्यापासून पाठवून तुमचं 2-4 दिवसात परत नाही जमा झालं तर मला.
तर शेतकरी मित्रांनो नक्की त्यांच्या व्हॉट्सअपला तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते पाठवा, कारण अनुदान हे जमा होणं कारण गरजेचं आहे. कारण शेतकरी सगळीकडून अडचणीत आला आहे, जसं की दूध दर किंवा जे गायींचे पडते बाजार आहेत आणि जे वैयक्तिकरण असतात त्यानेही शेतकरी अडचणीत आलेला आहे. तर जर त्यावेळेस अण्णांनी गेले हे बाजारात अनुदानाविषयी त्यांचं वैयक्तिक मत मांडलेलं होतं आणि ह्याही वेळेस मांडलेलं आहे. आपण त्यांच्या दावणीवर प्रत्येक वेळेस येतो की त्यांच्या गायी बघण्यासाठी, पण त्यांची जे आत्मीयता शेतकरी विषय आहे ते आपण आत्मीयता जाणून घेऊन आपण त्यांचा जो व्हिडिओ अपलोड करतोय. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या विचाराविषयी नक्की तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगावे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, कारण आपण त्यांचं जे पुढील बाजारी काय मत आहे ते नक्की व्हिडिओवरती अपलोड करूया चॅनलला.
चला भाऊ.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.